शाळा सुटल्यानंतर बारा ते साडेबाराच्या दरम्यान शाळेतून जामनेर बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर शाळेतील मुलांची मोठी गर्दी असते. मुले आपल्याला गाडी मिळावी यासाठी धावत पळत बस स्टँडकडे जात असतात. याच वेळेत जामनेर बसस्थानकावर विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गर्दी असते. विद्यार्थ्यांची गर्दी ही इतकी असते की आपली गाडी केव्हा येईल आणि आपण केव्हा गाडी पकडणार याची त्यांना अपेक्षा असते. गावासाठी लागलेली गाडी पकडण्यासाठी त्या गाडीच्या मागे धावणारी मुले पाहिली की त्यांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. या मुलांना शिस्त लागावी यासाठी शाळेतूनच काही धडे दिले गेले पाहिजे असे सांगितले जाते. हे विद्यार्थी जेव्हा बसस्थानकावर त्यांच्या गावासाठी जाणारी एस टी लागते तेव्हा कोणी खिडकीतून दप्तर फेकते, कोणी कुठून जागा पकडण्याचा प्रयत्न करतात, तर कोणी काय करते. अशा वेळाला अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावेळी तरी पोलिसांनी सहकार्य करण्याची अपेक्षा पालकांकडून केली जात आहे. जामनेर बस स्थानकावर अशा वेळेत विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गर्दी असल्याने वेगळा प्रकार सुद्धा घडू शकतो यात शंकाच नाही. स्थानक प्रमुखांनी त्यांच्या इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिस्तीत एसटीत बसवण्याची व्यवस्था करावी अशी अपेक्षा पालकांची आहे. जामनेर बस स्थानक हे जिल्ह्यातील मोठे बस स्थानक आहे. या बस स्थानकातून औरंगाबाद, पुणे, सुरत आदी ठिकाणी दिवसभर बस फेऱ्या चालू असतात. जामनेर बस स्थानकावर सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे.